नमस्कार, माझी शाळा विश्वनाथ विद्यालय राजापूर नंबर 1 आणि मी इयत्ता पहिलीची वर्गशिक्षिका. माझं नाव दर्शना समीर नांदवडेकर. खरं तर इयत्ता पहिलीचा अभ्यासक्रमाबद्दल गेल्या वर्षभरापासून पालकांच्या मनामध्ये खूप संभ्रम होता, कारण असं सगळ्यांच्या कानावरती होतं की CBSEचा पॅटर्न येतोय. खरं तर याच्यामुळे 50% पालकांमध्ये या CBSE पॅटर्नबद्दल एक उत्सुकताही होती आणि 50% पालकांच्या मनामध्ये CBSE पॅटर्नबद्दल थोडीशी भीतीसुद्धा निर्माण झाली होती, कारण CBSEचा जो पॅटर्न आहे तो थोडासा काठिण्य पातळी त्याची जास्त असते आणि आपला स्टेट लेवलचा जो आहे तो अगदी छोट्या लहानातल्या लहान म्हणजे बुद्धीनं थोडा बौद्धिक कौशल्य थोडं कमी ते जास्त असलेल्या मुलांनासुद्धा अगदी सहज अवगत होईल असा आपला स्टेट लेवलचा हा सिलेबस असतो. तर मुळात मला ते आधी स्पष्टपणे सांगायचं आहे की CBSEचा पॅटर्न असं काही नाही आहे, तर स्टेट लेवल आणि हा CBSE pattern याच्यातला एक सुवर्ण मध्य म्हणून आपल्या अभ्यास शैक्षणिक संशोधन संस्थेनं आपला अभ्यासक्रम निश्चित केलेला आहे. तर त्याच्यामध्ये एवढंच सांगता येईल मला की आपला जो भारतीय पुरातन काळापासून जी पद्धत चालत आलेली आहे, म्हणजे आपण ऐकलेलं आहे गुरुकुल पद्धत, तर त्या गुरुकुल पद्धतीचा थोडासा अवलंब इथे आहे किंवा असं म्हणेन मी, कारण पुरातन कालापासूनचं जे आपण ऐकतोय की पंचकोश तत्व, ती पंचकोश तत्व मानवाच्या भोवती जे असतात त्या पंचकोश तत्वांचा महत्त्वाचा विकास होणं हे ह्या अभ्यासक्रमाचं मेन उद्देश आहे असं मला वाटतं. कारण ही पंचकोश तत्व म्हणजे काय, तर त्यातली आहे ती अन्नमय कोश, दुसरा आहे प्राणमय कोश, तिसरा आहे मनोमय कोश, चौथा आहे विज्ञानमय कोश आणि पाचवा आहे तो आनंदमय कोश. तर ह्या आता अभ्यासक्रमाचा मेन उद्देश, ह्या पहिलीच्या वर्गासाठी प्रशिक्षण ठेवलं होतं ह्या अभ्यासक्रमाचा मेन उद्देश गाठण्यासाठी. तर ते मी सांगते याचं मेन कारण, कारण वयोगट जो 3 ते 8 हा वयोगट जो आहे तो वयोगट खूप महत्त्वाचा आहे, कारण ह्यांच्या वयोगटामध्ये जी बौद्धिक प्रगती होते, बौद्धिकच नाही तर शारीरिक, मानसिक, बौद्धिक सगळ्याच बाबतीत जो प्रगतीचा वेग असतो तो 3 ते 8 या वयोगटामध्ये सर्वात जास्त असतो. आणि म्हणूनच शासनानं ह्या वयोगटासाठी खास अभ्यासक्रमाची सुरुवात केली आणि खरोखरच खूप चांगलं आहे हे. त्याच्यातून मला असं सांगावंसं वाटेल की जे कोश आहेत त्या कोशाच्या अंतर्गत जी कौशल्य आहेत त्या कौशल्यांचा विकास करणं हे या अभ्यासक्रमामध्ये एकंदरीत ह्या अभ्यासक्रमाचा मेन हेतू तोच आहे. तर त्याच्यामध्ये अन्नमय कोश हा सांगते मी. अन्नमय कोश म्हणजे काय, तर अन्नमय कोश असा आहे, त्याच्यामध्ये अन्न हे मेन आहे. तर त्याच्यामध्ये शारीरिक विकास हे शब्द आपण आपले परिचयाचे आहेत, त्या शारीरिक विकास हा एक त्या अन्नमय कोशाचा एक घटक. तर त्याच्यामध्ये अन्न आलं तर अन्न हे सहजासहज असं तसं मुलांच्या पोटात न जाता ते मुलांना भूक लागली पाहिजे आणि मग ते अन्न त्यांच्या पोटात गेलं पाहिजे किंवा आपण समोर काय खातोय हे सुद्धा त्यांना कळलं पाहिजे, हा ह्याचा मेन उद्देश आहे. आणि कसं होतं हल्लीच्या काळामध्ये बऱ्याचदा वर्किंग वुमन असतात किंवा घरामध्ये आईवडिलांना सुद्धा इतका वेळ नसतो मुलांना देण्यासाठी. तर त्यासाठी काय होतं की बऱ्याचदा घरांमध्ये मोबाईल समोर ठेवला जातो. एकदा मुलगा खाऊ दे, काहीतरी खाऊ दे, त्याच्या पोटात जाऊ दे असा विचार करून त्याला मोबाईल समोर ठेवून त्याला खायला दिलं जातं. तर त्या मुलाचं अजिबात लक्ष नसतं त्या खाण्याकडे. ही पूर्णतः चुकीची पद्धत आहे. तर आपण जे काही खातोय ते सुद्धा त्याला कळलं पाहिजे. त्याच्यातून मिळणारी ऊर्जा हे पुढच्या कोशामध्ये आहेच, कारण हे पाचही कोश जे आहेत ते एकमेकांना पूरक आहेत. त्याच्यातला हा मी सांगितला पहिला अन्नमय कोश, त्याच्यामधला आला पहिला आहार, त्यानंतर आली विश्रांती. तर हा जो वयोगट आहे तर त्यांना फक्त अभ्यासावर केंद्रित न करता त्यांचा शारीरिक विकास पूर्णतः होण्यासाठी विश्रांतीसुद्धा तितकीच महत्त्वाची आहे. म्हणजे बऱ्याचदा असं होतं की अभ्यासावर भर दिला जातो आणि मग त्या मुलं तो अभ्यासाचा इतका धास्ती घेतात ती की घरी जाऊन तो अभ्यास पूर्ण नाही झाला म्हणून त्यांची झोपही पूर्ण होत नाही, किंवा काही घरांमध्ये ती लिखाण पूर्ण होण्यावर पूर्ण भर दिला जातो आणि मग कदाचित त्या टेन्शनमध्ये ते छोटंसं चिमुकलं बाळसुद्धा त्या झोप त्याची पूर्ण होऊ शकत नाही. तर ते सुद्धा चुकीचं आहे. त्यामुळे विश्रांती हा घटकसुद्धा अन्नमय कोशामध्ये खूप महत्त्वाचा आहे. त्यानंतर आहे दुसरा तो प्राणमय कोश. तर अन्नमय कोशाला पूरकच हा प्राणमय कोश. तर प्राणमय कोश म्हणजे काय, आपण जे खातो ना त्याच्यातून काहीतरी ऊर्जा आपल्याला मिळत असते, ती ऊर्जा मिळणं खूप महत्त्वाचं आहे. नाहीतर काय होतं, फक्त अन्न खाल्लं किंवा काय खातो हे सुद्धा माहीत नसतं आणि त्याच्यातून जी ऊर्जा जी मिळायला हवी त्या लेवलची ती मिळत नाही असं मी म्हणेन. अर्थात ऊर्जा जी मिळते, आपण प्रत्येक कौशल्य विकसित आपलं ज्या वेळेला होतं ती ऊर्जा त्या कौशल्यामध्ये उपयोगी येत असते आपली. उदाहरणार्थ समजा एखादा विद्यार्थी जर धावत असेल ते धावण्याचं कौशल्य आहे म्हणजे त्याचा शारीरिक विकासही महत्त्वाचा आहे, त्याचबरोबर त्याच्या त्या धावण्यामध्ये तेवढी एनर्जी असली पाहिजे. ती एनर्जी म्हणजेच हा प्राणमय कोश. ते ऊर्जा ज्या वेळेला त्याच्या धावताना पायांमध्ये एकत्रित एकवटली जाईल त्यावेळेलाच तो तेवढ्या ताकदीनं आणि तेवढ्या वेगानं धावला जाईल. अशा प्रकारे प्रत्येक कौशल्यामध्ये ही ऊर्जा महत्त्वाची आहे. अगदी हस्तलेखन असेल, लेखनाच्या वेळेला सुद्धा त्याचं मन सुद्धा स्थिर असायला पाहिजे. म्हणजेच हा आला पुढचा मनोमय कोश. म्हणजेच मनोमय कोश आणि आधी सांगितला तो प्राणमय कोश हे सुद्धा एकमेकांशी पूरक आहेत. तर लेखन करताना सुद्धा मन स्थिर हवं, हातांमध्ये तेवढी ताकद हवी, पुन्हा लिहिण्याचे जे आकार वळण्याचं जे कौशल्य आहे, अक्षर सुंदर येण्यासाठी हात वळण्याचं जे कौशल्य आहे ते सुद्धा तितक्याच प्रभावीपणे आपल्याला वापरता आलं पाहिजे. तर ते झालं प्राणमय कोश आणि मनोमय कोशामध्ये आला हा पूरक घटक झाले एकमेकांवर अवलंबून असलेले. त्यानंतर पुढचा मनोमय कोशासाठी महत्त्वाचं सगळ्यात म्हणजे ह्या वयोगटाची चंचलता इतकी असते, म्हणजे मी तर म्हणेन की उच्चता जी असते चंचलता ह्या स्वभावाची ती या वयोगटामध्ये सगळ्यात जास्त असते. आणि ही चंचलता जोपर्यंत शांत होत नाही किंवा ती आपण तोपर्यंत त्यांना स्थिर करत नाही तोपर्यंत आपण त्यांना काही शिकवू शकत नाही, कुठले चांगले संस्कारही त्यांच्या मनापर्यंत पोहोचू शकणार नाहीत. तर त्यासाठी सुद्धा आपण शाळेमध्ये परिपाठ घेतो. परिपाठाचा खूप चांगला प्रभाव या मनोमय कोशासाठी होतो.
पहिली दुसरीचा परिपाठ आमच्या मुख्याध्यापिकांनी आम्हाला वेगळा घेण्यासाठी सांगितला. त्याचं कारण हेच आहे की त्यांची चंचलता कमी होण्यासाठी किंवा त्या सगळ्या मोठ्या मुलांसोबत यांचं कुठेतरी दडपण त्यांच्यावर येऊ नये हा त्यांचा उद्देश होता. आणि म्हणूनच रहाटे मॅडमने आम्हाला पहिली आणि दुसरीचा परिपाठ वेगळा घ्यायला सांगितला आणि आम्ही ह्याचा खरोखरच उपयोग खूप चांगल्या पद्धतीनं करतोय, कारण आम्ही त्यांना आता परिपाठामध्ये विपश्यना घेतोय. अगदी सुरुवातीला पहिल्या आठवड्यामध्ये फक्त सूचनांमध्ये वेळ पूर्ण केला, एक मिनिटही ती मुलं नीट बसली नाहीत विपश्यनेसाठी. पण अलीकडेही जसे 15 दिवस झाले तसे 10 मिनिटं पूर्ण शांत मुलं बसतायत आणि आम्हालाही ते जाणवते की त्यांच्यातली चंचलता हळूहळू कमी होते. तर मनोमय कोशासाठी हा विपश्यनासारखा, मौनव्रत सारखा किंवा मी म्हणेन योगासने ही सुद्धा खूप महत्वाची आहेत आणि ते आपल्या शाळेमध्ये जर आपण अवलंब केला तर ह्या मुलांचा खरोखरच मनोमय कोशाचा जो विकास आहे तो अगदी व्यवस्थित होईल. त्यानंतरचा आला तो विज्ञानमय कोश. तर विज्ञानमय कोश म्हणजे काय, तिथं आले मेन घटक आले ते म्हणजे निरीक्षण, परीक्षण, त्यांनी काहीतरी नवीन शोध हे लावला पाहिजे, नवीन शोध लावला पाहिजे. तर हे छोटे जे आहेत 3 ते 8 वयोगटातली मुलं, ती खरं तर एक खूप मोठी संशोधक असतात असं मी म्हणेन. अगदी छोट्या छोट्या गोष्टीतून सुद्धा त्यांनी वेगळे काहीतरी आपल्यालाही माहित नसतं अशा गोष्टी ते स्वतः सांगतात. अगदी मी वर्गातलाच एक सांगते, अगदी छोटासा गेम होता अंताक्षरीचा, तो मी इंग्रजी अंताक्षरीचा फळ्यावर घेतला होता आणि एक अशी वर्डची शब्दांच्या इंग्रजी शब्दांच्या पट्ट्या होत्या. तर त्या पट्ट्यांचा उपयोग मला वाटायचं की फक्त सेंटेन्स बनवण्यासाठी होणार, म्हणून मी त्यांना आजपर्यंत दिला नव्हता त्या. तर त्या मुलांनी त्या पट्ट्या म्हणजे हट्ट करून माझ्याकडून मागून घेतल्या आणि त्याच्यात काय खेळता येणार नाही असं मी त्यांना म्हणाली. तर त्या मुलांनी मला उलट त्या फळ्यावरचा गेम इथे खेळून दाखवला, त्यांनी वर्ड चेन बनवून दाखवली मला. त्यामुळे मी म्हणेन की हे खूप मोठे संशोधक आहेत आणि तो गेमचा एक त्यांनी शोध लावला होता. असे बरेच शोध ही मुलं लावत असतात आणि त्यांना आपण त्या प्रत्येक वेळेला मोटिवेट केलं पाहिजे. आणि त्याबरोबरच बौद्धिक कौशल्य हे फक्त अभ्यासावर डिपेंड नाहीये, तर त्यासाठी खेळ सुद्धा तितकाच महत्वाचा आहे. खेळातून आपल्याला जी जी कौशल्य विकसित करायची आहे, शारीरिक तर आलाच, त्यानंतर निर्णय घेण्याची क्षमता, त्यानंतर सगळ्यांसोबत सामावून घेऊन खेळण्याची क्षमता, ह्या सुद्धा क्षमता या बौद्धिक विकासामध्ये महत्वाच्या आहेत. तरच आपण पुढे जाऊन कुठेतरी संशोधक वृत्ती त्यांच्यामध्ये निर्माण करू शकतो असं वाटतं. आणि म्हणूनच आमच्या शाळेमध्ये सुद्धा आजच कॅरम बोर्ड आणि चॅम्पियन कॅरम बोर्ड आणि चॅम्पियन बुद्धिबळ चेस बोर्डचा उद्घाटन आज करण्यात आलं आणि त्याचाही खरंच आपल्या मुलांना खूप फायदा होणार आहे. कारण ऑलरेडी आमच्या शाळेमध्ये नॅशनल लेवलला सिलेक्ट झालेली निधी सप्रे म्हणून मुलगी आहे, जी कॅरमसाठी सिलेक्ट झालेली आहे, तसेच नील कुडाळी म्हणून चेससाठी नॅशनल लेवलपर्यंत जाणारा मुलगा आहे. तर त्या मुलांचा कौशल्यांचा बाकीच्या इतर मुलांनाही खूप चांगल्या प्रकारे फायदा होईल यासाठी आमच्या सर्व व्यवस्थापन कमिटी, आमचे सर्व पॅरेंट्स आणि शिक्षकांनी मिळून हा एक उपक्रम आम्ही इथे राबवलेला आहे आणि त्याचा नक्कीच आमच्या शाळेच्या सगळ्या प्रत्येक विद्यार्थ्यांना फायदा होईल. त्यानंतर आहे तो आनंदमय कोश. तर ही सगळी प्रोसेस आहे ती ह्या मुलांवर कोणत्याही प्रकारचं बर्डन न आणता अगदी आनंदात झाली पाहिजे, कारण तरच त्या सगळ्या पाची कोशांचा व्यवस्थित विकास होणार आहे. त्यांची जी कौशल्य ह्या वयोगटात जी विकसित होणार आहे ती त्यांना आयुष्यभर पुरणार आहे. त्यामुळे हा वयोगट ही जीवन कौशल्य विकसित होण्यासाठी खूप महत्वाचा आहे आणि ही प्रत्येक गोष्ट आनंदात होणं तितकंच महत्वाचं आहे. अभ्यासाच्या बाबतीतही त्यांनी कुठलंही बर्डन न घेता ती आनंदानं तो करता आलं पाहिजे त्यांना. पालकांशी संवाद सुद्धा तितक्याच आनंदाने झाला पाहिजे, कुठलेही आरेरावीपणा त्यांच्यामध्ये आला नाही पाहिजे. त्या आनंदमय कोशामध्ये संस्कार हा सुद्धा खूप महत्वाचा घटक आहे. तोही जसा शाळेतून ते संस्कार शिकणार आहेत त्याचं दृढीकरण कदाचित घरी होईल आणि घरी जे संस्कार ते शिकणार आहेत त्याचं दृढीकरण कदाचित शाळेमध्ये होईल. त्यामुळे पालक, शिक्षक आणि समाज तितकाच प्रभावीपणे इथे काम केलं, सगळ्यांनी मिळून काम केलं पाहिजे, तर आपल्या ह्या मुलांचा विकास खूप छान प्रकारे होईल. तर असं मला वाटतं की हा जो पंचकोशाचा विकास आहे तो चांगल्या पद्धतीने करून आपण आपल्या मुलांना अगदी चांगल्या प्रकारे ज्ञान आणि संस्कारमय पिढी घडवून एक चांगली पिढी आपण घडवूयात. नमस्कार.